प्रवीण गायकवाड विरुद्ध दीपक काटे, अर्थात संभाजी ब्रिगेड विरुद्ध शिवधर्म फाउंडेशन. सध्याच्या घडीला राज्यात या दोन शिवप्रेमी संघटना एकमेकांच्या विरोधात उभ्या आहेत. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावावरून पेटलेल्या वादात धक्काबुक्की आणि शाईफेकीची घटना घडली आणि या घटनेने राज्याचं राजकारण ढवळून निघालं. पण तुम्हाला माहिती आहे का, आज ज्या दोन संघटना एकमेकांच्या विरोधात उभ्या आहेत त्याच संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म या दोन्ही संघटनांनी मिळून कधी काळी एका बीडी कंपनीच्या विरोधात आंदोलन छेडलं होतं आणि ते यशस्वी देखील झालं होतं. पण तेव्हा नेमकं काय घडलं होतं, या दोन संघटनांनी एकत्र येऊन कशा प्रकारे लढा दिला होता, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. सुमारे दोन वर्षांपासून दीपक काटे यांची शिवधर्म ही शिवप्रेमी संघटना सातत्याने संभाजी ब्रिगेडच्या नावावर आक्षेप घेतीये. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला जातोय, म्हणून त्या संघटनेचं नाव धर्मवीर संभाजी महाराज ब्रिगेड किंवा छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं ठेवावं हा मुद्दा पुढे करत ही संघटना संभाजी ब्रिगेडच्या विरोधात आक्रमक होत होती. याच मागणीसाठी शिवधर्मच्या कार्यकर्त्यांनी थेट विधिमंडळाची पायरी गाठली होती आणि एवढ्यावरच न थांबता या संघटनेचे अध्यक्ष दीपक काटे यांनी अक्कलकोट इथं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर धक्काबुक्की करत काळी शाई फेकली आणि या घटनेमुळे या दोन संघटना एकमेकांच्या विरोधात उभ्या राहिल्यात. पण मंडळी, आता सध्या जरी या दोन संघटना एकमेकांच्या विरोधात असल्या तरी एक काळ असा होता जेव्हा या दोन्ही संघटना अगदी एकोप्याने काम करत होत्या. याच दोन संघटनांनी एकत्र येऊन कधीकाळी राज्यात ऐंशी वर्षांपासून विकल्या जाणाऱ्या संभाजी बिडीच्या विरोधात रान उठवलं होतं. खरं तर महाराष्ट्रात मागील कित्येक वर्षांपासून साबळे वाघिरे या बिडी विकणाऱ्या कंपनीकडून संभाजी बिडीची विक्री होत होती. पण बिडी सारखी आरोग्याला घातक असलेली आणि समाजात व्यसनाधीनता पसरवणारी वस्तू संभाजी महाराजांच्या नावाने विकली जाते, हा संभाजी महाराजांचा अपमान आहे असं मानून संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म या दोन्ही संघटना आक्रमक झाल्या. तसंच या बिडीचा कागद जळतो, तो फेकून दिला जातो, लोक त्याला पायदळी तुडवतात, या सगळ्यातून छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान होतो आणि हाच अपमान होऊ नये म्हणून त्या बिडीचं नाव बदलण्यात यावं या मागणीसाठी या दोन्ही संघटनांनी एकत्र येत विविध ठिकाणी मोर्चे आणि आंदोलन होत होती. हा वाद अनेक वर्ष सुरू होता. याच काळात संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म या संघटनांनी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी देखील आंदोलन केलं होतं. तेव्हा या वादाचे पडसाद राज्यभर पडले आणि हळूहळू त्याचा परिणाम कंपनीवर देखील होऊ लागला. म्हणून अखेर दोन हजार वीसच्या सप्टेंबर महिन्यात साबळे वाघेरे कंपनीने संभाजी बिडीचं नाव बदलण्याचा निर्णय घेतला आणि संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म यांसारख्या कित्येक शिवप्रेमी संघटनांचा लढा यशस्वी ठरला.
मात्र ज्या संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म या दोन संघटनांनी मिळून या बीडी कंपनीच्या विरोधात लढा दिला होता, त्याच दोन संघटना आज एकमेकांच्या आमने सामने उभ्या आहेत आणि म्हणूनच या दोन्ही संघटनांमधील कार्यकर्ते देखील एकमेकांना कडाडून विरोध करतात. तेव्हा आता या दोन शिवप्रेमी संघटनांमधला हा वाद यापुढे कसं वळण घेतोय, या वादाचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल, यात गुंडागर्दी करणाऱ्या दीपक काटेवर राज्य सरकारकडून काय कारवाई केली जाईल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.